किंवा आपल्या बीड एस पी साहेबांनी आज आम्हाला येऊन इथं येऊन आमचं निवेदन स्वीकारावं आणि आम्हाला एक योग्य तो शब्द द्यावा आमची एवढी इच्छा आहे आणखी कोणत्या अधिकाऱ्यांना त्यांनी ह्या ह्याच्यामध्ये राहूच नाही त्यांच्या जागेवर त्यांनी दुसरा अधिकारी घ्यावा त्यांना ह्या तपास अधिकाऱ्यावर नकोच येते आम्हाला ते पूर्ण त्यांचं पूर्ण आली परत एक दुसरी गोष्ट दुसरी एक गोष्ट तुम्हाला तुम्हाला ते सी, सीडीआर काढायची फार हाऊस आहे ना सगळ्यांचे मोबाईलचे तर तुम्ही सुद्धा तेरींचे किंवा धसांचे आठ पंधरा दिवसांचे काही संपर्क आहेत ते सीडीआर काढा म्हणजे तुम्हाला समजेल की धसांचे फोन ला किती गेले आणि चे फोन धसांना किती आले ते सुद्धा तुम्हाला समजेल आणि तुमच्या लक्षात येईल की इथं काय राजकारण सुरू आहे आणि काय नाही फक्त आणि फक्त एक छोटासा समाज म्हणून त्या समाजाला पुढे येऊ दिलं जात नाहीये त्या समाजाला पूर्ण पूर्ण कथा आपला हा बंधारी समाज फक्त परळी पुरत मर्यादित आहे आणि त्याला कसा परळीमध्ये दाबायचं आजूबाजूला पूर्ण मराठा समाज आहे आणि त्यांनी पूर्णपणे प्लॅनिंग करून पूर्णपणे नियोजन करून माझ्या नवऱ्याला ह्याच्यामध्ये पूर्णपणे अडकवलेले आहे माझ्या नवऱ्याला माझ्या माझ्या नवऱ्याला ह्याच्यामध्ये पूर्णपणे अडकवलेलं आहे आणि त्यांनी ते त्याच्यामध्ये लक्ष घालून सीएम साहेबांनी लक्ष घालून माझ्या नवऱ्यावर जे काही हे चालू केलेलं आहे ह्या लोकांनी त्यांना संपवण्याचं त्यांच्या थ्रू आपल्या नेत्यांना संपवण्याचं जे काही षडयंत्र त्यांनी चालू केलंय हे तात्काळ त्यांनी थांबवावं एवढीच आमची इच्छा आहे आणि असं विनाकारण कुठल्याही गरीब समाजाला किंवा गरीब लोकांना टार्गेट करून त्यांचं मरण ह्या लोकांनी करू नये अक्षरशः आज मरण यातना आम्ही महिना झालं आज मरण यातना जोड जोडतोय आणि दुसरी गोष्ट ज्या व्यक्तीचा खून झाला त्या व्यक्तीचा आणि माझ्या नवऱ्याचा अर्थात ती काही संबंध नाही त्यांचा साधी ओळख सुद्धा नाही किंवा त्यांचे फोन कॉल नाहीत काहीच काहीच नाहीत मग कुठल्या संदर्भाने तुम्ही त्या व्यक्तीशी माझ्या नवऱ्याचं मर्डरच हे जोडताय जे काही गुन्हा होता त्या गुन्ह्याचा सोडून आज तुम्ही त्या व्यक्तीच्या खुनाच्या आरोपामध्ये तुम्ही चौकशीसाठी थांबवून घेताय त्यांना चौकशीसाठी आडवतायत ते कुठला प्रकारे त्यांची ओळख नाही त्यांचा काही संदर्भ नाही ते परळीच्या बाहेर कधी गेलेले नाहीत आणि तुम्ही केस सारख्या के ठिकाणी मर्डर होतो त्या मर्डरचा संबंध तुम्ही आमच्याशी जोडता हे कुठली पद्धत आहे का जोडताय फक्त सुरेश सांगण्यावरून हे केलं जाते आणि त्याच्या सुरेश सर्वात मोठं कारण म्हणजे हे आमच्या दोन नेत्यांना त्यांना संपवायचंय आमच्या समाजाला संपवायचंय हेच फक्त त्याच्या मागचं कारण आहे हे सीएम साहेबांनी सुद्धा ओळखून घ्यावं आता त्यांच्याशिवाय तुम्ही कुणाला दाद मागू शकत नाही आता जे काही करतील ते आता सीएम साहेबच करतील व्यवस्थित लक्ष घालतील आणि मला न्याय देतील एवढीच माझी इच्छा आज माझ्या आज माझ्या मिस्टरांना जमानत मिळाली असती आज माझ्या मिस्टरांना एमसीआर मिळून आज जमानत झाली असती आज त्यांच्यावर खंडणीचा खंडणीच्या गुन्ह्यावर त्यांना आज जमानत भेटली असती किंवा एमसीआर भेटला असता आणि त्याच्यातून आमची जमानत झाली असती तर आज आम्हाला तीनशे दोन तीनशे दोन मध्ये चौकशी करायची तीनशे दोनचा आमचा काही संबंधच नाही ना आम्ही तीनशे दोन मध्ये नाहीच था, आहेत ना मग आता चौकशी करायची म्हणून तुम्ही थांबून धरता म्हणजे कोणाच्या सांगणार थांबून धरता नाहीच आहे ना मग एसआयटी म्हणती ना आम्हाला तीनशे दोन ची चौकशी करायची मग तुम्ही पंधरा दिवस का केली नाही चौकशी पंधरा दिवस केली का चौकशी तुम्ही ची आपल्या तीनशे दोन ची तुम्हाला आधी चान्स ना पंधरा दिवस चौकशी त्यावेळेला तुम्ही कायच केलं नाही आम्ही तीनशे दोन मध्ये नाहीच आहेत ना मग आता काहीतरी एखाद्याच्या सांगण्यावरून जर तुम्ही अधिकारी लोक असून सुद्धा एखाद्याच्या सांगण्यावरून जर आम्हाला तुम्हाला थांबवायचे चौकशी करायची म्हणजे अजून परत जर माझ्या नवऱ्याला हे करून जर तुम्ही त्या चौकशी मध्ये हेचे वाडे वेडेवाकडे जर फाटे फोडून जर माझ्या नवऱ्याला अडकवण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये तीनशे दोन मध्ये तर आम्ही पूर्ण रोडवर थांबल्याशिवाय राहणार नाही या, या संदर्भामध्ये तुम्ही समोर काय बोलू शकता किंवा गृहमंत्र्यांसोबत काय बोल इतर कोणत्या नेत्यांसोबत काय बोलत कुठल्या नेत्यास बोलणं झाले नाही पण आता अशी इच्छा आहे की आमचं मागणं आम्ही आमच्या नेत्याकडे आम मागणार आहोत आमच्या नेत्यांच आम्ही आमची दाद मागणार आहोत सीएम साहेबांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालावं त्याच्याशिवाय काय नाही का आता शेवटी हे शेवटी सगळे जर महायुतीचेच आहेत आणि आम्ही त्यांचंच काम केलेलं आहे आता त्यांच्याशिवाय काय आम्हाला त्यांच्याशिवाय आम्ही मागणार तर माझं एवढंच मागणं की आम्ही पूर्ण दाद ही सीएम साहेबांनाच मागणार की ह्याच्यामध्ये माझ्या नवऱ्याला विनाकारण अडकू नका तुमचं राजकारण जे काय करायचंय ते तुमचं तुम्ही तिकडं करा आम्हाला त्या राजकारण काही घेणं देणं नाही किंवा काय नाही माझा नवरा हा प्रामाणिकपणे तुमच्या युतीमध्ये असल्यामुळे सगळ्यांचं त्यांनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आता तुमच्या राजकारणासाठी तुम्ही माझ्या नवऱ्याचं बळी ह्याच्यामध्ये घेऊ नका तुम्हाला काय करायचंय ते राजकारण तुम्ही तुमचं तिकडे मुंबईमध्ये बसून करा नाही तर तिकडे त्या केसमध्ये बसून करा पण माझ्या नवऱ्याचा ह्याच्याशी काही संबंध नाहीये त्यानं फक्त प्रामाणिकपणे तुमच्या पक्षाचं काम केलेलं आहे तुमचे माणसं बहुमतानं निवडून आहेत आणि त्याचं फळ म्हणून आज आम्हाला छोटे आम्ही छोटा समज असल्यामुळं आज आम्हाला सरकारनं दोन मंत्री सुद्धा दिलेले आहेत आणि त्याचं जळवणूक होणे त्याचा तुम्हाला त्रास होत असल्यामुळे तुम्ही जर एखाद्या सामान्य लोकाला जर तुम्ही त्रास देत असाल तर ही फार म्हणजे फार चुकीची गोष्ट आहे हे बरोबर नाही हे तळतळत तुम्हाला राहायला लागल्याशिवाय राहणार नाही तुम्ही दुसऱ्याला म्हणता का माती करतो म्हणून पण तुमची सुद्धा माती झाल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला जे काही तपास करायचे तुम्ही तपास करा तुमची माती तेच की तुमची माती झाली तुम्हाला काही सापडतच नव्हतं म्हणून तुम्ही तुमचे पाहुणे नातलग आणून बसवले आणि तुम्ही त्यांच्या लगाव स्वतःच्या हातामध्ये घेतल्या जाता आणि स्वतःच्या ह्याच्या प्रमाण तुमची मनमानी चालू आहे हे गुन्हे दाखल त्याच्यावर ते गुन्हे दाखल कर कुठून नाही कुठून धागा दोरा जुळायचा माझा नवरा आज हा सगळ्या समाजाचं काम करत होता आणि ह्याला फोन केला आणि त्याला फोन केला आणि ह्याचा संबंध आहे अरे तुमचे शंभर लोकांना फोन असतात ना ते काय सांगून करून कुठले गुन्हे स्वप्न पडलेलं असतं का हा व्यक्ती गुन्हा करेल तो व्यक्ती गुन्हा करेल म्हणून आज तो कुणाचाही कुणी आज इथे एवढे लोक बसलेले ते प्रत्येकाने सांगावं की अण्णाने कुणी त्यांच्याकडे प्रश्न घेऊन आले आणि अण्णाने त्यांचं काम केलेलं नाही आज एक पण एक लोकांचे फोनवर असतील किंवा प्रत्यक्ष रूपात स्वरूपामध्ये असेल त्यांनी काम केलेले आणि संदर्भ संदर्भात जोडून तुम्ही म्हणत असाल की तुम्ही गुन्हेगाराशी तुमचा संबंध आहे आणि तुम्ही ते गुन्हेगाराचे मास्टर माइंड आहेत ते किती चुकीचं आहे हे कोण सांगते तुम्हाला तुम्ही बाहेर बसून राजकारण करताय मोठ्या अधिकाराला म्हणायला लावताय आणि आम्हाला गुंतवताय त्याच्यामध्ये हे दे। फार चुकीचं आहे हे थांबायला पाहिजे हे माझं सीएम साहेबाला कळकळीचे विनंती की हे थांबवा हे तुमच्या पक्षाच आहे तुमचेच लोक आहेत हे सगळे आणि तुमच्याच सगळ्या लोकांचं लोका हे राजकारण सुरू आहे तर माझी कळकळीची विनंती आहे सीएम साहेबाला की माझ्या नवऱ्यानं प्रामाणिकपणे तुमच्या पक्षाचं काम केलेलं होतं आणि तुम्हीच ह्या माझ्या ह्या ह्याच्यातून माझ्या नवऱ्याला बाहेर